नमस्कार. जीवा खूपच चिडलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, मला खरंच कळत नाही आता त्या दीपकचं काय करायचं ते, पण त्या दीपकला मात्र मी सोडणार नाही. त्यावेळेला मालिनी बोलते, जीवा तू काय कायदा हातात घेणार आहेस का? तेव्हा लगेच जीवा बोलतो, हो मी कायदा हातात घेणार म्हणजे घेणारच, कारण त्याने माझ्या बायकोवरती हल्ला केलाय, नंदिनी जीवा देशमुखवरती, आणि काही झालं तरीसुद्धा मी त्याला आता जिवंत सोडत नसतो. इकडे वसुआत्या मात्र खूपच घाबरलेली असते. वसुआत्या स्वतःशीच बोलते, बापरे, आता जर का कोणाला काही कळालं तर तर मात्र खूपच गोंधळ होईल. त्या दीपकला मी स्वतः सांगितलेलं की नंदिनीला किडनॅप कर म्हणून, हे सत्य सर्वांसमोर येईल आणि मग मात्र माझं काही खरं नाही. इकडे जीवा आणि पार्थ दीपकच्या अड्ड्यावर गेलेले असतात आणि दीपकला तूड तूड तुडवतात. त्यावेळेला लगेच दीपक म्हणतो, ए जीवा, तू स्वतःला शाणा समजतोस ना, तुला काय वाटलं रे, तू काही करशील आणि मी ऐकून घेईन? तेव्हा जीवा बोलतो, हे बघ दीपक, तुला शेवटचा सांगतोय, आधीच तू पार्थदादाच्या लग्नातून नंदिनीला गायब केलं होतंस, तेव्हा सुद्धा मी तुला चांगलाच धडा शिकवला होता, पण आता सुद्धा तू ज्या पद्धतीने वागतोयस ती पद्धत चुकीची आहे. त्यावेळेला लगेच दीपक बोलतो, हो केलं होतं मी तिला किडनॅप, कारण मला ती आवडत होती, कारण मला तिच्याशी लग्न करायचं होतं, पण तिला मात्र माझ्याबद्दल अजिबात प्रेम वाटत नव्हतं म्हणून. आणि तुला काय वाटलं रे, त्या लग्नातून मी किडनॅप केलं ते कुणाच्या सांगण्यावरून नसेल का? हे बघ, कुणीतरी मला सांगितलं, कुणीतरी तुमच्याच घरातल्यांनी मला मदत केली म्हणून तर हे साध्य झालं. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, जीवा जीवा एक मिनिट, हा काहीतरी बोलला, बघ जीवा, आपल्या घरातल्यांनी याला कुणीतरी मदत केली आहे, म्हणजे याचं नक्की म्हणणं तरी काय आहे? तेव्हा लगेच दीपक बोलतो, जीवा मी तुझ्या विरोधात तर पोलीस कंप्लेंट करणारच. त्यावेळेला जीवा बोलतो, जा, मी तुला घाबरत नाही, तू पोलीस कंप्लेंट कर नाहीतर काही कर, पण तुझे सगळे गुन्हे मी त्यांना सांगेन. त्यावेळेला लगेच दीपक बोलतो, तुम्ही जर का माझे सगळे गुन्हे त्याला सांगितलेत ना इन्स्पेक्टर साहेबांना, तर मी तुमच्या घरातल्या त्या माणसाला सुद्धा सोडणार नाही, नाही ना त्याला सुद्धा खडी फोडायला पाठवलं तर नावाचा दीपक नाही. हे ऐकून मात्र दीपकचं बोलणं ऐकता जीवा बोलतो, आमच्या घरातल्याने तुला कुणी मदत केली सांग, नाहीतर तुझा इथल्या इथे गळा दाबेन आणि तुझा जीव घेईन.
तेव्हा लगेच दीपक बोलतो, तुमच्या आत्याने, कारण तुमच्या आत्याला रम्याचं लग्न पार्थशी करायचं होतं, म्हणूनच तर त्यांनी मला मदत केली, म्हणूनच तर त्यांनी मला लग्नात बोलवलं आणि तेव्हाच त्यांनी मला नंदिनीला किडनॅप करायला लावलं, म्हणूनच तर हे सर्व झालं. तेव्हा मात्र पार्थला खूपच मोठा धक्का बसतो. पार्थ खूपच हादरतो, त्याला काय करावं ते सुचत नाही. त्यावेळेला पार्थ बोलतो, बघितलं जीवा, शेवटी काय आहे ते सत्य, म्हणजे वसू आत्या आपल्याशी गोड गोड बोलते आणि लग्नात जे काही झालं त्याला जबाबदार सुद्धा वसू आत्याच आहे. खरं तर या वसू आत्याला मी सोडणार नाही. तेव्हा लगेच जीवा बोलतो, दादा तूच नाही तर मी सुद्धा तिला धडा शिकवणारच, तिची योग्य ती लायकी तिला दाखवणारच. त्यावेळेला लगेच मोठ्यानी दीपक बोलतो, ते काही करायचंय ते करा, पण मी कोणाचं काहीच ऐकणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जीवा आणि पार्थ घरी आलेले असतात. ते घरी येतात, इन्स्पेक्टर साहेब तिथे येतात. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, दीपक यांनी तुमच्या विरोधात तक्रार केली आहे, तुम्ही त्याला खूपच मारहाण केलीत, तुमची हिंमतच कशी झाली कायदा हातात घेण्याची? त्यावेळेला लगेच दीप जीवा म्हणतो, हो केली मी मारहाण, काय म्हणणं आहे तुमचं? आता तर मी शांत बसणारच नाही, कारण त्यांनी माझ्या बायकोवरती हल्ला केला. तेव्हा लगेच मोठ्यानी इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, कोण बायको आणि तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? तुमच्या बायकोवरती त्या दीपकने हल्ला केला. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, हो माझ्या बायकोवरती दीपकने हल्ला केला. तेव्हा तिथे काव्यासुद्धा असते आणि काव्याला हे ऐकून खूपच मोठा धक्का बसतो, कारण जीवाने नंदिनीला बायको म्हणून स्वीकारलेलं असतं. त्याच वेळेला लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, म्हणजे म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे ते स्पष्ट बोला. तेवढ्यात नंदिनी जिन्यावरून खाली येत असते. त्यावेळेला लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अहो कोण आहे तुमची बायको? त्यावेळेला लगेच जीवा मोठ्याने ओरडतो, नंदिनी जीवा देशमुख, माझी बायको, माझी धर्मपत्नी. आणि खरं सांगायचं तर तिच्यावरती त्या दीपकने हल्ला केला म्हणूनच मी त्याला तुडवून काढलं. काय म्हणायचंय ते म्हणा तुम्हाला, मला काहीच फरक पडत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा इन्स्पेक्टर साहेब, मी मुद्दामून असं काहीच केलेलं नाही. जे काही घडलं त्याला जबाबदार तो दीपकच आहे. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, पण आम्ही विश्वास कसा ठेवायचा? त्यावेळेला नंदिनी तिथे येते आणि नंदिनीला बघताच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, नंदिनी देशमुख तुम्ही? त्यावेळेला नंदिनी बोलते, हो इन्स्पेक्टर साहेब, त्या दीपकने माझ्यावरती हल्ला केला म्हणूनच माझ्या नवऱ्याने त्याला तुडवलं, बाकी काही नाही. तुम्ही प्लीज याचा अर्थ वेगळा काढू नका.
तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अहो नंदिनी देशमुख, तुम्ही बोललात म्हणजे तुम्ही खरंच बोललात, काही हरकत नाही, त्या दीपकला काय शिक्षा द्यायची ना ते आम्ही बघतो. आणि इन्स्पेक्टर साहेब तिथून निघून जातात. ते गेल्यानंतर मात्र पार्थ रागारागात वसु आत्याच्या खोलीमध्ये जातो आणि वसु आत्याला फरफटत खाली घेऊन येतो आणि तो जोरात वसु आत्याला सर्वांसमोर टाकतो. त्यावेळेला विक्रमादित्य बोलतात, पार्थ हे सर्व काय चालू आहे? पार्थ तू असं का वागतोयस? तेव्हा पार्थ म्हणतो, प्लीज बाबा आज तरी माझ्या बाजूने बोला. बाबा आज काय झालंय माहिती आहे का? आज खूप भयानक सत्य समोर आलं. बाबा तुम्हाला आठवतंय नंदिनी लग्नातून गायब झाली होती, त्या दीपकने नंदिनीला गायब केलं होतं. त्यावेळेला मालिनी बोलते, अरे हो, पण वसुताईंशी तू असं का वागतोस? मुळात वसुताईंशी असं वागण्याचा अधिकारच नाही तुला. तेव्हा लगेच मोठ्यानी वसुआत्या म्हणते, पुरे, काय चाललंय तुझं? मुळात मला तुझ्या वागण्याचा अर्थच कळत नाही आहे. अरे असं का वागतोयस तू? प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव ना. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, विश्वास आणि तुमच्यावरती? अगं वसु आत्या, तूच त्या दीपकला मदत केलीस ना नंदिनीला किडनॅप करण्यासाठी, तुला काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा मात्र मालिनीचा राग अनावर होतो आणि मालिनी बोलते, वसुताई जीवा आणि पार्थ काय बोलतायत? एक वेळ जीवाने जर काही सांगितलं असतं तर मी विश्वास ठेवला नसता, पण आज पार्थ सुद्धा तेच म्हणतोय. तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, मालिनी अगं तू काय विश्वास ठेवतेस? मी असं करेन का? त्यावेळेला विक्रमादित्य बोलतात, तू काहीही करू शकतेस ताई, आणि मुळात माझा तुझ्यावरती आता विश्वासच नाही. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, मग मी काय करणार? त्यावेळेला पार्थ बोलतो, वसुआत्या तुझ्यामुळे माझं आयुष्य बर्बाद झालं, तुझ्यामुळे माझ्या आयुष्याची राख रांगोळी झाली, मी तुला कधीच सोडणार नाही वसुआत्या. वसुआत्या तुझ्यामुळे जे काही घडलंय त्याची शिक्षा तर तुला मिळणारच, पण आमच्या चौघांचंही आयुष्य बर्बाद करणारी तूच आहेस. तेव्हा लगेच विक्रमादित्य वसुआत्याजवळ येतात आणि वसुआत्यावर हात उचलतात. तेवढ्यात मात्र मालिनी त्यांचा हात धरते आणि म्हणते, नाही, त्यांनी जरी त्यांची पायरी सोडली असली तरीसुद्धा आपण आपली पायरी सोडायची नाही, आपण आपल्या पायरीवर ठामपणे उभं राहायचं, तुम्ही प्लीज असं वागू नका. तेव्हा लगेच मोठ्याने विक्रमादित्य बोलतात, मग काय करू मलाच कळत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी पार्थ आणि जीवा वसुआत्याला पोलिसांच्या ताब्यात देतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.